नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला 13वा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सप्टेंबर महिन्याचे चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे आपण 10 प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न बघा काय मित्रांनो, परदेशी गुंतवणुकीमध्ये भारतात कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो काय आहेत, महाराष्ट्र, कर्नाटक, दिल्ली, केरळ. तर मित्रांनो तुमच्याकडे 4 सेकंद आहेत, तुम्ही पण या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, महाराष्ट्र. परदेशी गुंतवणुकीमध्ये भारतामध्ये म्हणजे पूर्ण देशामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, दरवर्षी जागतिक सागरी दिन कधी साजरा केला जातो? पर्याय काय आहेत बघा, सप्टेंबरच्या पहिल्या सोमवारी, सप्टेंबरच्या दुसऱ्या शनिवारी, सप्टेंबरच्या शेवटच्या गुरुवारी, सप्टेंबरच्या तिसऱ्या रविवारी. बघा मित्रांनो 4 पर्याय आहेत, त्या 4 पर्यायामधले एक तर पर्याय उत्तर आहे, तर ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, सप्टेंबरच्या शेवटच्या गुरुवारी. दरवर्षी जागतिक सागरी दिन कधी साजरा केला जातो? तर सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी केला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. भारतीय हवाई दलासाठी किती तेजस विमाने खरेदी करण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत करार केला आहे? आपले पर्याय बघून घ्या किती काय आहेत, 97, 100, 45, 70. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, 97. तर मित्रांनो बघा, भारतीय हवाई दलासाठी 97, एकूण किती 97 तेजस विमाने खरेदी करण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने कुणासोबत करार केलेला आहे हे पण लक्षात ठेवा, कारण परीक्षेला हे पण विचारलं जाऊ शकतं. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत करार केलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, SL Bhyrappa यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोणत्या राज्यातील एक प्रसिद्ध कादंबरीकार होते? पर्याय काय बघून घ्या आपले, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश. तर आपल्या बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, कर्नाटक. SL Bhyrappa यांचं आता सध्या नुकतंच निधन झालेलं आहे, तर ते कर्नाटक या राज्याचं एक प्रसिद्ध कादंबरीकार होतं. लक्षात ठेवा, प्रश्न महत्त्वाचा आहे प्रश्न. प्रश्न क्रमांक पाचवा बघा आता, 25 ते 28 सप्टेंबर 2025 दरम्यान वर्ल्ड फूड इंडिया 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? पर्याय काय आहेत बघा, राजस्थान, कर्नाटक, नवी दिल्ली, महाराष्ट्र. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, नवी दिल्ली. बघा मित्रांनो, 25 ते 28 सप्टेंबर 2025च्या दरम्यान वर्ल्ड फूड इंडिया 2025चं आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं होतं. आता प्रश्न क्रमांक सहावा बघा, दरवर्षी कोणता दिवस जागतिक पर्यावरण आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो? पर्याय काय आहेत बघा आपले, 24 सप्टेंबर, 25 सप्टेंबर, 26 सप्टेंबर, 27 सप्टेंबर.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे 26 सप्टेंबर. तर मित्रांनो, दरवर्षी 26 सप्टेंबर हा जो दिवस आहे हा दिवस जागतिक पर्यावरण आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 7 बघा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या शहरात स्टार्टअप कॉन्क्लेव्ह 2025चे उद्घाटन केले? आपले पर्याय काय आहेत? जयपूर, आगरतळा, बेंगलोर, गांधीनगर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, गांधीनगर. प्रश्न क्रमांक 8 बघा, भारताच्या संचार लेखा महानियंत्रक म्हणजेच Controller General of Communication Accounts या पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपले पर्याय बघून घ्या काय आहेत. के संजय मूर्ती, वंदना गुप्ता, एस एस दुबे, मधुमिता बसू. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, वंदना गुप्ता. तर मित्रांनो, आपला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. प्रश्न काय? भारताच्या संचार लेखा महानियंत्रक म्हणजेच Controller General of Communication Accounts या पदावर आता कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर वंदना गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, जर्मन वर्ल्ड कप विजेता जेरोम बोंटेंग यांनी नुकतीच निवृत्तीची घोषणा केली, तर तो कोणत्या खेळाशी संबंधित होता? पर्याय काय आहेत बघा, क्रिकेट, व्हॉलीबॉल, फुटबॉल, बास्केटबॉल. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय C, football. German world cup विजेता कोण? जेरोम बोंटेंग यांनी आता नुकतीच फुटबॉलच्या त्याच्या खेळातून निवृत्तीची घोषणा केलेली आहे, तर तो फुटबॉल या खेळाशी संबंधित होता. आता आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 बघा, बिहार राज्यातील कोणत्या नवीन रामसर स्थळांचा रामसर यादीत समावेश करण्यात आला आहे? पर्याय काय आहेत बघा, गोकुळ जलाशय, उदयपूर सरोवर, मुचलिंदा सरोवर, पर्याय ए आणि बी. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए आणि बी, म्हणजेच गोकुळ जलाशय आणि उदयपूर सरोवर या दोन ठिकाणांचा बिहार राज्यात, ही दोन्ही ठिकाणे बिहार राज्यातले आहेत, तर या दोन्ही ठिकाणांचा आता रामसर यादीमध्ये समावेश नुकताच करण्यात आलेला आहे. चला तर मित्रांनो, हे होते आजचे आपले चालू घडामोडीवरचे 10 प्रश्न. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अजून जर काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.